नमस्कार मित्रांनो, आज कोथिंबीरीचा पंधरावा दिवस आहे आणि आपण बघू शकतो की साऱ्याच्या डुंब्यावरती जी आपण कोथिंबीर डोबली होती ती कोथिंबीर चांगली उगवलेली आहे. पण साऱ्याच्या मधोमध आपण जी विस्कटलेली कोथिंबीर होती ती पाण्याच्या प्रवाहामुळे ती व्यवस्थितरित्या आपल्याला उगवलेली अशी दिस दिसून येत नाहीत. काही ठिकाणी उगवलेली आहे तर काही ठिकाणी उगवलेली नाही आहे. काही साऱ्यांमध्ये चांगली उगवलेली आपल्याला दिसून येईल. तर या साऱ्यां या साऱ्यामध्ये चांगल्या रीतीने अशी विस्कटलेली जी कोथिंबीर आहे ती आपल्याला उगवून आलेली दिसेल, आपण पाहू शकता. पण आपण टोचल्यानंतर उन्हाळ्यामध्ये विस्कटण्यापेक्षा टोचल्यानंतर उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर ही आपल्याला अशा पद्धतीने चांगल्या रीतीने उगवून आलेली दिसत आहे. तर यातून एक गोष्ट आपल्याला लक्षात घेण्यासारखी आहे की आपण उन्हाळ्यामध्ये एप्रिलमध्ये जर कोथिंबीर लागण करणार असाल तर त्या ठिकाणी आपण टोचूनच घेतलेली चांगली राहील, जेणेकरून चांगली उगवेल. आता ही विस्कटलेली आहे, इथे एक दोन साऱ्यांमध्ये आले बऱ्यापैकी उगवून, पण इतर साऱ्यांमध्ये आलेली नाही. पाण्याच्या प्रवाहाबरोबर ती वाहत जाऊन मातीआड जाऊन जास्त गेल्यामुळे उगवण क्षमता त्या ठिकाणी काय झालेली आहे, कमी झालेली आहे.